नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अभियांत्रिकी महाविद्यालय सहाय्यक प्राध्यापक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत मुलाखत. श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर येथे मे रुद्राणी इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेडमार्फत कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर अकरा महिन्याच्या कालावधीसाठी खालील पदे भरण्यात येणार आहेत. तर पहा मित्रांनो, रुद्राणी इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड मार्फत कंत्राटी पद्धतीने पदभरती करण्यात येणार आहे. पदभरती अकरा महिन्याच्या कालावधीसाठी करण्यात येणार आहे. अनुक्रमांक एक, पदनाम सहाय्यक प्राध्यापक संगणक, सहाय्यक प्राध्यापक कम्प्युटर, एकूण पदे चार जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, सहाय्यक प्राध्यापक स्थापत्य, एकूण पदे एकूण रिक्त जागा दोन जागा. प्रति महिना मानधन, अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन दोन्ही पदासाठी प्रति महिना मानधन दिले आहे एकोणचाळीस हजार तीनशे वीस. त्यानंतर शैक्षणिक पात्रता एक, B oblique B Tech oblique B S and M E oblique M Tech oblique M S or integrated M Tech in relevant branch with first class or equivalent in any one of the degrees. तर यापैकी कुठलीही एक डिग्री असेल तुमच्याकडे तरी तुम्ही अप्लाय करू शकता. दोन, shall not be more than thirty eight years of age. दोन महत्त्वाची अट दिली आहे की अडतीस वर्षापेक्षा जास्त वय या पदासाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदनाम प्रबंधक, एकूण पदे एक जागा, प्रतिमहा मानधन एकवीस हजार चारशे चाळीस रुपये या ठिकाणी मानधन प्रबंधक या पदासाठी राहणार आहे. शैक्षणिक पात्रता एक, shall be post graduate with minimum fifty five percent marks or B plus grade from any statutory university. दोन, shall not be more than forty five years of age. दोनमध्ये सांगितलेलं आहे वयाची अट पंचेचाळीस वर्षापेक्षा वय जास्त नसावे. तीन, shall have any supervisory administrative experience of not less than five year. पाच वर्षापेक्षा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स कमी नसायला पाहिजे. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदनाम प्रयोगशाळा सहाय्यक, एकूण पदे दोन, प्रतिमहा मानधन या ठिकाणी दिलेलं आहे तेरा हजार एकोणनव्वद. शैक्षणिक पात्रता एक, shall be a science graduate from any recognized university. सायन्समधून graduation झालेलं असावं, बी एस सी. दोन, age eighteen years to thirty eight years. वयाची अट दिलेली आहे अठरा वर्षापासून अडतीस वर्षापर्यंत. त्यानंतर तीन number, shall have acquired certificate of computer knowledge of a recognized institute or shall have acquired relevant skill level prescribed by N S Q F. त्यानंतर तीन पहा, the passing certificate typing is essential with Typing speed forty word per minute in English and thirty word per minute in Marathi. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, पदनाम वेल्डर. एकूण पदे एक जागा. प्रतिमाह मानधन तेरा हजार एकोणनव्वद. शैक्षणिक पात्रता एक S S C, I T I welder first class. दोन, shall not be more than forty five years of ages, म्हणजे पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त वय नसावे. सूचना टीप एक, वरीलप्रमाणे फक्त पात्रताधारक उमेदवारांनी कागदपत्रांच्या मूळ व छायांकित प्रतीसह दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी कार्यालयीन वेळ दहा वाजता श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय, तुळजापूर येथे मुलाखतीस समक्ष उपस्थित राहावे. प्रप्राचार्य, श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय, तुळजापूर. संपर्क मे रुद्राणी इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड. दूरध्वनी क्रमांक दिला आहे eight one eight double zero six nine double seven nine. तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन, श्री तुळजाभवानी अभियांत्रिक सॉरी तुभम संस्थान, तुळजापूर. जाहिरात क्रमांक दोन, अपॉइंटमेंट्स. इचलकरंजीमधील सुझुकी टू व्हीलर डीलरशिपसाठी खालील पदे नेमणे आहेत. पद जनरल मॅनेजर, पुरुष किंवा स्त्री. पात्रता ग्रॅज्युएट किंवा एम बी ए. अनुभव चार ते पाच वर्ष. मासिक वेतन चाळीस हजार रुपये महिन्याला वेतन या पदासाठी राहणार आहे, जनरल मॅनेजर. त्यानंतरचे पद आहे सेल्स मॅनेजर, पुरुष. पात्रता दिली आहे ग्रॅज्युएट किंवा एम बी ए. अनुभव तीन वर्षाचा अनुभव. मासिक वेतन पंचवीस हजार रुपये महिन्याला वेतन या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर तीन नंबरचे पद आहे स्पेअर पार्ट्स मॅनेजर, पुरुष. पात्रता ग्रॅज्युएट, अनुभव दोन वर्ष. मासिक वेतन पंचवीस हजार रुपये मासिक वेतन महिन्याला राहणार आहे. त्यानंतरचे पद आहे सिनियर अकाउंटंट, पुरुष किंवा स्त्री. पात्रता बी कॉम किंवा एम कॉम. अनुभव तीन वर्ष अनुभव. मासिक वेतन पंचवीस हजार रुपये. त्यानंतरचे पद आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह, पुरुष किंवा स्त्री. पात्रता ग्रॅज्युएट, अनुभव एक ते दोन वर्ष. मासिक वेतन बारा हजार रुपये प्लस इन्सेंटिव्ह या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतरचे पद आहे सर्व्हिस ॲडव्हायझर, पुरुष. पात्रता D M E oblique D A E oblique B E. अनुभव एक ते दोन वर्ष. मासिक वेतन बारा हजार रुपये दर महिन्याला प्लस इन्सेंटिव्ह. त्यानंतरचे पद आहे क्लर्क कम टेलिकॉलर, पुरुष किंवा स्त्री. पात्रता ग्रॅज्युएट, अनुभव एक ते दोन वर्ष.
मासिक वेतन बारा हजार रुपये या पदासाठी राहणार आहे. क्लर्क कम टेलिकॉलर, पुरुष किंवा स्त्री. त्यानंतरचे पद आहे मेकॅनिक पुरुष. पात्रता I T I किंवा दहावी, अनुभव एक ते दोन वर्ष, मासिक वेतन बारा हजार रुपये या पदासाठी वेतन राहणार आहे मेकॅनिक पुरुष या पदासाठी. सूचना: ऑटोमोबाईल क्षेत्रातील अनुभवी उमेदवारास प्राधान्य, कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक किंवा इच्छुकांनी बायोडाटा व अर्ज फोटोसह तीन दिवसांच्या आत खालील पत्त्यावर किंवा व्हॉट्सअप नंबरवर पाठवावा किंवा ईमेल करावा. Trio Motors, Sangli road, Yadrav, Ichalkaranji. Mobile number, WhatsApp number आणि ईमेल ॲड्रेस या ठिकाणी दिला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.